देश व राज्यातील विविध महत्वाच्या बातम्या पाहण्याकरिता आपल्या हक्काचे पत्रकार लाईव्ह लाईक व सबस्क्राईब धन्यवाद अजित अकबर डांगे नरवणे मी मुस्लिम जमात नरवणीचा अध्यक्ष यांना त्याने असं जाहीर करून माजी आमदार जयकुमार गोरे भाऊ यांना आमच्या नरवणे गावच्या मुस्लिम समाजातर्फे पूर्णपणे जाहीर पाठिंबा देण्यात आलेला आहे सर्वच कार्यकर्ते युसुफभाई असतील सतुद्दीन मुलाने असतील शेख असतील त्याच्यानंतर बाळू मुलानी असतील आदिल मुलानी रईस शेख या सर्वच जणांनी जलनाईक आमदार जयकुमार गोरेभाऊ यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे धन्यवाद गोरे आम्हाला कब्रस्तान कट्टा दिलेला आहे आमचं सगळं समर्थन आहे आणि नरवणे गावी सर्व मुस्लिम बांधवांनी त्यांच्या समाजातर्फे यांना या निवडणुकीत जाहीर पाठिंबा या ठिकाणी दर्शवलेला आहे आणि त्यांनी भारतीय जनता पार्टीचं का काम सर्वांनी मिळून करायचं ठरवलेलं आहे आणि त्याचप्रमाणे आमदार जयकुमार गोरे भाऊ यांच्या पाठीशी उभं राहून अखंडपणे साथ देण्याची भूमिका या ठिकाणी व्यक्त केलेली आहे त्याचप्रमाणे पळशीगावातून सुद्धा बहुसंख्य समाज बांधवांनी मुस्लिम बांधवांनी पाठिंबा दिलेला आहे आणि या सर्वांचं या ठिकाणी सातारा जिल्हा भारतीय जनता पार्टी आमदार जय कुमार कोरे महाप्रदेश या सर्वांच्या वतीनं या सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो आणि त्यांचा आभार मान व्यक्त करतो आपल्या हक्काचे पत्रकार टाइम्स न्यूज चॅनेल ला करा धन्यवाद